न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की।
जय.
सह्याद्रीच्या कडा कपाळांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहारतील आणि त्या विशाल नभालाही त्याच्या पुढे झुकावं लागेल. असा रयतेचा राजा, शेतकऱ्यांचा, बहुजनांचा, मावळ्यांचा राजा, ज्याला कितीही विशेषणे लावली त्याला किशी ज्याला कितीही विशेषणे लावली तरी ती कमीच पडेल असा राजा म्हणजे राजा शिव छत्रपती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. प्रति पंचत्र लेखे व वर्धिष्णु विष्णु वंदितः सहशनुष शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. शिवप्रेमाने ओतप्रोत भरलेला, शिवभक्तीचा सुगंध दरवळलेला, शिवप्रेमाने ओतप्रोत भरलेला, शिवभक्तीचा सुगंध दरवळलेला, भगव्या रंगात रंगलेला आजचा हा शिवसोहळा, भगव्या रंगात रंगलेला आजचा हा शिवसोहळा. येथे उपस्थित सर्व शिवभक्तांचे मी समृद्धी हंबर्डे मनापासून स्वागत करते. सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सूर्याच्या सोनेरी किरणांनी मिटला अंधार, उजाडली शिवदिनाची पहाट. सूर्याच्या सोनेरी किरणांनी मिटला अंधार, उजाडली शिवदिनाची पहाट. प्रत्येकाच्या हृदयात निर्माण झाली शिवप्रेमाची लाट. शिवरायांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाची सुरुवात, करते मी माझ्या भाषणाची सुरुवात. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव महासाहेब जिजाऊ असे होते. अरे छत्रपती शिवाजी महाराज कोण होते हे त्यांच्या नावातच सांगितले आहे. छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, प्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात गाजणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणी तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. मुठभर सैनिकांना घेऊन हजारो शैतानांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. मला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक विचार खूप आवडतो, तुम्हालाही आवडेल. एक लहान पाऊल लहान ध्येय प्राप्त करून देते आणि नंतर तेच लहान पाऊल विशाल ध्येय देखील प्राप्त करून देते. खरंच किती मोलाचा विचार आहे ना हा. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते, आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशाला लाट आणली भगव्याची आणि मुहूर्त मेळ रोवली स्वराज्याची. म्हणून तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार मोगलांबरोबर एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. आठ तासांमध्ये घोडा दिल्लीहून पुण्याला आणतो त्याचं नाव संताजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. दीड तासांमध्ये शत्रूच्या तंबूला कळप करतो त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला एकटा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना मिळून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी. थोर तुमचे कार्य जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. आपल्या मावळ्यांना महाराजांनी अशी तंबी दिली होती की शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावायचा नाही. पेरणी वेळी महाराज शेतकऱ्यांना बी बियाणे व खते पुरवत असत. याशिवाय शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हमीभाव देत असत. ही शिवनीती सरकारच्या लक्षात का बरं येत नसेल? का बरं माझ्या बळीराजाच्या शेतमालाला हमीभाव मिळत नसेल? हमीभाव मिळालाच पाहिजे. ना चिंता ना भीती ज्याच्या मनामध्ये राजेशिव छत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ स्वाभिमानाची आग आहे, भगव्या रक्ताची धमक बघ स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबाचा वाघ आहे, तू तर शिवबाचा वाघ आहे. ज्याचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शिवबांचे आम्ही भक्त, अशा शिवबांचे आम्ही भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. शिवरायांचे स्त्रीविषयक धोरण तर संपूर्ण जगालाच आदर्शवत आहे. परस्त्री ही माते समान. रांझेच्या पाटलांनी परस्त्रीवर हात टाकला, शिवरायांनी त्याची दयामाया न करता पाटलाचा चौरंग केला. इतिहासातील सर्व राज्यांनी परस्त्री स्त्री ही भोगवस्तू समजून तिला आपल्या दरबारात नाचवलं, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रीचे सन्मान करण्याचे तत्व संपूर्ण मानवजातीला अंगीकारायला लावलं. सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा सुटणार नाही, नाद शिवरायांचा सुटणार नाही. तर चला शिवरायांच्या जयघोषाने माझ्या भाषणाचा शेवट करूया. आणि हो, घोषणा एवढी जोरात झाली पाहिजे की रायगडाच्या पायथ्याशी आवाज गुंजला पाहिजे. बोला, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद.
छान प्रकारे एक जोशपूर्ण भाषण.